आगामी काळ हा सण उत्सवांचा काळ असून या दरम्यान गणेशोत्सव, नवरात्रोत्सव, दसरा, दिवाळी, ईद ए मिलाद आदी सण उत्सव असल्यामुळे शहरातील रस्ते चांगले असणे गरजेचे आहे. यासाठी प्रसंगी ठेकेदारांना झळ सोसावी. पाऊस नसतानाही वीज पुरवठा खंडित होतो, याकडे लक्ष देऊन विद्युत विभागाने सतर्क राहावं आणि पोलीस प्रशासनाने कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी प्रयत्न करावे, असं आवाहन आमदार मोनिका राजळे यांनी केलं आहे. पाथर्डी पोलीस ठाण्यात पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या अध्यक्षतेखाली शांतता समितीची बैठक संपन्न झाली. यावेळी आमदार राजळे बोलत होत्या. याप्रसंगी वसंतराव नाईक चौक ते उपजिल्हा रुग्णालयावरील अतिक्रमण हटवून वाहतूक सुरळीत करावी, बंद पडलेले सीसीटीव्ही कॅमेरे सुरू करावेत, विनाकारण आणि विनापरवानगी लावलेले फ्लेक्स बोर्ड काढून घ्यावेत, पिण्याच्या पाईपलाईनसाठी खोदून ठेवलेले रस्ते दुरुस्त करावे, महिला मुलींची छेडछाड करणाऱ्यांवर कठोर कारवाई करावी आदी सूचना शिवशंकर राजळे, मुकुंद गर्जे, संतोष जिरेसाळ, हरिहर गर्जे, फारुख शेख आदींनी केल्या. यावेळी बोलताना पोलीस अधीक्षक राकेश ओला म्हणाले की करंजी घाटाखालील पोलीस चौकी 2 दिवसात सुरू होईल. 70 डेसिबलच्या पुढे डीजेच्या आवाजाला मर्यादा आहेत, त्यामुळे गणेशोत्सवामध्ये पारंपरिक वाद्य वाजवण्यास प्राधान्य द्यावे. मंडळाच्या मंडपामध्ये दररोज पोलीस अधिकारी भेटी देऊन पाहणी करणार असून यावेळी कार्यकर्त्यांनीही उपस्थित राहणं गरजेचं आहे. मोठ्या कार्यक्रमाचं आयोजन करणाऱ्या मंडळांनी वीज खंडित झाल्यास अगोदरच पर्यायी व्यवस्था करावी. याचबरोबर महिला पुरुषांची बसण्याची आणि जाण्या येण्याची स्वतंत्र व्यवस्था करावी. याचबरोबर तिसगाव येथील वृद्धेश्वर चौकातील टवाळखोराविरोधात कारवाई करण्यात येईल. कुठल्याही पोलीस कर्मचाऱ्याकडून योग्य न्याय मिळत नसेल तर वरिष्ठांकडे तक्रार करावी. संकटाच्या काळात 112 नंबरचा देखील जनतेनं वापर करावा, असं आवाहन केलं. विनापरवानगी फ्लेक्स बोर्ड लावून शहर विद्रुपीकरण करणाऱ्यांविरोधात पालिका प्रशासनाने गुन्हे दाखल करावेत. त्यासाठी पोलीस प्रशासन संपूर्ण सहकार्य करेल. आगामी काळात शांतता प्रस्थापित राहावी यासाठी दर 3 महिन्यांनी शांतता समितीची बैठक घेऊ, असंही शेवटी ओला यांनी सांगितलंय.
पाहिजे. आता आज आपण ते करंजी घाटची जो आपली चौकी आहे, ते चौकी जो आहे आपण ते चांगली पद्धतीने व्यवस्थित करून ठेवलेली आहे आणि तिथे आपण ते 24 तास तिथे पोलीसचे लोक आपले बसणार आहे. तिथे आपण ग्रामपंचायतच्या वतीने आणि पोलिसाच्या वतीने आपण 4-5 कॅमेरे ते पूर्ण चौक कव्हर केलेलं आहे, येणारे जाणारे चौकी. करंजी जे घाट आहे ते इम्पॉर्टंट पॉईंट आहे आपल्या पाथर्डीमध्ये येण्यासाठी, तर तिथे आपण त्या लावलेले आहे. आता आज ते कार्यान्वित होणार आहे. तसेच आता DPDC मध्ये आपल्याला काही मोबाईल चौकी वगैरे भेटण्याची पण मतलब अशी एक आम्हाला ते एक आशा आहे की काही मोबाईल जे चौकी आहे ते आम्हाला भेटणार आहे. तर जिथे असं काही दूर क्षेत्र आहे, जिथे काही ते व्यवस्था नाही, तिथे आपण वैकल्पिक ते चौकी आपण तिथे ठेवू. आणि जे आपले जे अधिकारी आहे, कर्मचारी आहे, ज्यांनी आपण ते भेट दिलेली आहे, त्यांना ठराविक त्या ठिकाणी बसण्यासाठी आम्ही सर्व जे पोलीसचे जो आमचे जो PI आहे त्यांना आम्ही सूचना देऊ. ट्रॅफिकबद्दल एक मोठा इश्यू होता, रोडबद्दल इश्यू होता. ट्रॅफिकबद्दल जे आपला गणपतीचा जो आगमन आहे आणि विसर्जन आहे आणि तसेच जे ईद ए मिलादची जे मिरवणूक आहे, त्यासाठी आपण ट्रॅफिकचा विशेष नियोजन करू. त्याच्यामध्ये कोणालाही कशी काही अडचण आणणार नाही, येणार नाही यांची आम्ही काळजी घेऊ. आपल्याला इथे देतो मी गवाही. तसेच डीजे बद्दल काही लोकांनी सूचना दिली होती, लेकिन आपल्याला सांगू इच्छितो डीजेची जो लिमिट आहे ते 70 डेसिबलचे वर आहे. आपल्याला मर्यादा 70 डेसिबलची आहे. तर एकदा डीजे सुरू झाला तर त्यांच्यामध्ये आवाज कमी ठेवणं, मर्यादित ठेवणं हा काही इश्यू नाही आहे. डीजेची तर आवाज जास्त असते. तर आपण सर्वांना आव्हान आहे की आपण ते अगर पारंपरिक वाद्ययंत्र वगैरे अगर आपण त्यांचा अगर वापर केला तर चांगला होईल. आपल्याकडे जे सुवर्णयुग गणपती मंडळ आहे त्यांनी आपले राज्य पातळीचा त्यांनी एक पुरस्कार भेटलेला आहे. त्या पुरस्कारचे जो निकष आहे त्याच्यामध्ये एक निकष जो आहे मेन मोठा निकष असा आहे की ज्याच्यामध्ये डीजेचा वापर नाही झाला पाहिजे, पारंपरिक वाद्ययंत्र इस्तेमाल केले झाले पाहिजे. आता आपले जो विजिट बद्दल आहे, आपण एक किताब जो आहे ते आपण ते छापून दिलेली आहे. सर्व गणेश मंडळाने हा किताब आपण देणार आहे. याच्यामध्ये आपले जे राज्य सरकारचा जो परिपत्रक आहे त्यांचा पण एक आहे, तसेच आपले जे बेसिकली जो भेट देणारे जे आपले जो भेट देणारे अधिकारी त्यांची तारीख वेळ म्हणजे याच्यामध्ये याचसाठी ठेवलेलं आहे की प्रत्येक गणेश मंडळाला प्रत्येक दिवशी आपला काही ना काही अधिकारी तिथे झाला पाहिजे आणि तिथे भेट दिली पाहिजे आणि कोणी तिथे मंडळच्या पदाधिकारी भेटला त्यांच्या पण सही झाली पाहिजे. तसेच आपल्याला सांगू इच्छितो आवर्जून त्याच्यामध्ये जो मागचा जो पान आहे त्याच्यावर आमचे सर्व जे पोलीस अधिकारी इन्क्लुडिंग मी आणि आमचे सर्व त्यांचे सर्वाचे मोबाईल नंबर वगैरे पण आहे. आणि टवाळखोरबद्दल काही लोकांनी सांगितलं, रिद्धेश्वर हायस्कूल चौक तिथे मी बघून घेऊ. त्यांचे व्यतिरिक्त आणखी काही ठिकाणी आहे तो आपण ते आपला जो भरोसा सेलच्या जे ते आहे, तसेच आपला डायल 112 जो उपक्रम आहे त्याच्यामध्ये 112 वर आपण कॉल केला तो आपल्या पोलीस कंट्रोल रूमला मुंबईला जातो, तिथून आमच्याकडे ते कॉल डायव्हर्ट होतो. आपण ते त्याच्यामध्ये आपला जे रिस्पॉन्स टाइम आहे जवळपास 10 मिनिट आहे, तर त्याच्यामध्ये आपण ते कारवाई करतो. ते जो रिस्पॉन्स टाइम आहे आणखी कमी करण्याचा आमचा प्रयत्न सुरू आहे. तो डायल 112चा वापर केला पाहिजे. आणि त्याच्यामध्ये काय की बेसिकली आपण सर्व लोकांचे मोबाईल नंबर वगैरे दिलेले आहेत. आपले जे बीटचे जे कॉन्स्टेबल आहे, आपले बीटचे जे हवालदार आहे त्यांचे नंबर तो सर्वांकडे झालेच पाहिजे. तसेच अगर कोणी काम करत नाही तर आपले जो सर्व सिनियर ऑफिसर त्यांच्याकडे एक मेसेज टाकणे किंवा फोन करणे हे पण अपेक्षित आहे. आणि काही अशी प्रॉब्लेम आहे ते वारंवार आपण लोकल लेवलवर सांगत आहे, लेकिन त्यांची अडीअडचण दूर होत नाही, तो ते अडीअडचण ते थोडीशी एस्केलेट केली पाहिजे, आपले जे सिनियर ऑफिसर्स आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचली पाहिजे, जेणेकरून त्यांच्यावर काहीतरी कारवाई होईल. विसर्जनचा मार्ग बघण्याबद्दल काही लोकांनी सांगितलं होतं. आपल्याला मी आश्वासन देतो की आपले जो अधिकारी आहे, आमचे जे अधिकारी ते पायी पायी जाऊन ते विसर्जनचे आणि आगमनचा जो मार्ग आहे ते आम्ही बघून घेऊ. तसेच जे आपला विसर्जनचा जे पॉईंट आहे ते पण बघून घेऊ. त्याच्यामध्ये काही अडीअडचण आहे त्याबद्दल आपण प्रयत्न करू की ते अडीअडचण दूर होतील. लाईटबद्दल मॅडमने पण सांगितलं, बाकी लोकांनी सांगितलं.
MSCBचे आमचे जे अधिकारी आहेत ते प्रयास करतील, लेकिन मला असं एक आवर्जून आपल्याला सांगायचं आहे की ठीक आहे, शेवटी काय ते एक लाईट वगैरे त्यांना प्रयास केला पाहिजे, ते प्रयास करतील, लेकिन वैकल्पिक व्यवस्था म्हणून आपल्याला जे मोठे मंडळ आहे जिथे देखावे आहे, आरास आहे आणि किंवा असा दिवस जेव्हा गर्दी खूप असते तेव्हा आपल्याला थोडीशी वैकल्पिक व्यवस्था म्हणून काही डीजी सेट किंवा आपले इन्व्हर्टर वगैरे तिथे कमीत कमी ठेवले पाहिजे. सर्व जो गणपती मंडळ आहे त्यांना यांची पण काळजी घेतली पाहिजे. एक फ्लॅक्सबद्दल जे सांगितलं ते आपले नगरपालिकेचे अधिकारी ते उपस्थित आहेत, त्यांना मी सांगू इच्छितो की असे फ्लॅक्स जो आहे ते आपल्याला एखादा काही सण उत्सव आला तर एक दिवस फ्लॅक्स राहिला ठीक आहे, पण दुसऱ्या दिवशी ते तात्काळ काढला पाहिजे. मला असं नाही झालं पाहिजे की ते फ्लॅक्स दिनोदिन 6 महिन्यापर्यंत फ्लॅक्स चालतो आणि फ्लॅक्स फक्त परवानगीशिवाय ते फ्लॅक्स कोणाचा लावू नये. अगर एखादा फ्लॅक्स तुम्ही असा आहे परवानगीशिवाय तर त्यांच्या तुम्ही एक PDP act खाली एक आम्हाला ते एकदा एक कंप्लेंट द्या, आम्ही गुन्हा दाखल करू. एकदा एक दो गुन्हे दाखल झाले, एक दो गुन्हे दाखल झाले नंतर काय लोकांना आपोआप ते कळतील की भाई याच्यामध्ये गुन्हा दाखल होत आहे, ते असा फ्लॅक्स लावणार नाही. देखावे आरासबद्दल काही लोकांनी सांगितलं, त्याच्यामध्ये माझं असं म्हणणं आहे की देखावे आरास चांगली पद्धतीने लावा. आपले जे सामाजिक उपक्रम आहे, बरेच मोठे मोठे सामाजिक उपक्रम आहे, आपले तो एक जो आपला जो सुवर्णयुग गणेश मंडळ आहे त्यांना तो पारितोषिक पण भेटलेला आहे. तो चांगले देखावे आरास लावावा अशी माझी सर्वांना आव्हान आहे, विनंती आहे. बऱ्यापैकी जे सूचना आहेत त्याच्यामध्ये मी कव्हर केलेली आहे, लेकिन यांच्या व्यतिरिक्त काही सूचना वगैरे आली असेल, यांच्या व्यतिरिक्त काही सूचना वगैरे आली असेल तर आपण ते असा काही वेळ गेली नाही आहे, आपण ते काही आम्हाला ते मेसेज करा किंवा फोन करा, अशी सूचना आपण देऊ. आपले जे मागे एक महानुभाव सांगत होते की काही लोक मतलब सामाजिक जे आपला जो ते निर्माण करत आहे किंवा असे काही वक्तव्य करत आहे, त्याच्यामध्ये आवर्जून त्यांनी सांगू इच्छितो की आमचे नगर पोलीसच्या वतीने आपोआप ते आपण ते गुन्हा त्यांच्यावर दाखल केलेला आहे. म्हणजे असं नाही आहे की भाई आम्ही कोणाचा वेट केला की भाई कोणी तक्रार घेऊन येतील.
याप्रसंगी अतिरिक्त पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपअधीक्षक सुनील पाटील, तहसीलदार उद्धव नाईक, पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे, शहर आणि तालुक्यातील सर्वपक्षीय नेते मृत्युंजय गर्जे, नंदकुमार शेळके, भगवान दराडे, बंडू बोरुडे, चांद मनियार, नासिर शेख, विनोद चन्ने, शन्नो पठाण आदी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. एसएन मीडियासाठी प्रतिनिधी सचिन दिनकर, पाथर्डी.